रोहित 13-14 बॅचचा हा आमच्या शाळेचा विद्यार्थी. तो 2016ला भारतीय सैन्यामध्ये भरती झाला. काल 4 वाजता मला गावातून फोन आला, दैनिक लोकमतचे विनोद पाटील. बातमी ऐकल्यानंतर धक्का बसला. तसा रोमित हा पाचवीपासून आमच्या शाळेचा विद्यार्थी, धाडसी, मनमिळावू आणि ज्या ज्या वेळेला तो माझ्या संपर्कात असायचा त्यावेळेला तो बोलून दाखवायचा, सर आपण दहावी झाल्यानंतर सैन्यात भरती व्हायचं, देशसेवा करायचं, पण बास एवढंच मला कळतंय सर, जास्त मी काही शिकणार नाही, पण बॉर्डरवर जाऊन देशाची सेवा करणार. काल ज्यावेळेला तिची ती बातमी कळाल्यानंतर अत्यंत वाईट वाटलं, पण तेवढाच अभिमान वाटला, कारण या शाळेचा विद्यार्थी, या गावाचा सुपुत्र देशसेवा करत असताना शहीद झाला. त्याची प्रेरणा या गावातील असणारे तरुण, त्याचबरोबर या गावातले असणारे नागरिक आणि या पंचक्रोशीतील असणारी सर्व जनता किंवा युवक वर्ग प्रेरणा घेऊन पुढं देशसेवासाठी ते आपलं योगदान खर्ची करतील आणि शाळेला तो सदैव ऋणी राहील, हीच त्याच्या आजच्या या दिनानिमित्त आम्ही श्रद्धांजली त्याला वाहतो आणि तो कायमस्वरूपी आमच्या हृदयात राहील, शाळेच्या आठवणी राहील, गावाच्याही युवकांच्या मनात तो कायमस्वरूपी राहील आणि युवक त्याच्याकडून प्रेरणा घेऊन देशसेवेसाठी भरती होतील, हीच या आजच्या दिवशी त्याला खरी श्रद्धांजली ठरेल.
त्याच्या खेळाच्या काही आठवणी आहेत? तो खेळामध्ये चांगला होता.
हा, खेळामध्ये सुद्धा तो चांगला असायचा. कबड्डी खेळायचा, खो खो खेळायचा, तो कबड्डीमध्ये सुद्धा चांगली चढाई करायचा. खो खो खेळत असताना सुद्धा चांगल्या प्रकारे गडी आऊट करत असायचा. जेवढी चपळाई असायची, खेळामधील नैपुण्य असायचं, ते त्यांना आत्मसात केलेलं होतं.